नमस्कार, सुदर्शन न्यूजमध्ये मी Rajendra Bhavar आपले सहर्ष स्वागत करीत आहे. कोपरगाव नगरपालिकेच्या 27 नोव्हेंबर 2016 रोजी होणाऱ्या निवडणुकीसाठी एकूण आलेल्या अर्जांपैकी नगराध्यक्षपदाचे 4 अर्ज बाद झाले तर 26 अर्ज स्वीकारले गेले. त्याचप्रमाणे नगरसेवक पदासाठी आलेल्या अर्जापैकी 83 नगरसेवक पदाचे अर्ज बाद झाले तर 198 अर्ज स्वीकारण्यात आले, अशी माहिती मुख्य निवडणूक अधिकारी गोविंद दानेज, त्याचप्रमाणे सहाय्यक निवडणूक अधिकारी शिल्पा दरेकर यांनी दिली. भाजपने एकूण 24 उमेदवारांना AB form दिलेले आहेत. त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेसने 28, काँग्रेस 18, शिवसेना 12, मनसे 5 याप्रमाणे AB form देऊन अधिकृत उमेदवारांची घोषणा केलेली आहे. त्याचप्रमाणे नगराध्यक्षपदासाठी भाजपकडून राजेंद्र नरोडे यांना AB form देण्यात आलेला आहे, तर विजय आढाव यांना राष्ट्रवादी काँग्रेसने AB form दिलेला आहे. शिवसेनेकडून राजेंद्र झावरे हे पक्षाचे अधिकृत उमेदवार आहेत, तर काँग्रेसने मिनल अशोक खांबेकर यांना AB form देऊन अधिकृत उमेदवारी दिलेली आहे. अलीम शहा हे नगराध्यक्षपदासाठी मनसेकडून निवडणूक लढवत आहेत, तर इतर अपक्षमध्ये विजय वहाडणे, पराग संधान, संजय सातभाई, ऐश्वर्या सातभाई, संदीप वरपे, मेहमूद सय्यद, बबनराव वाजे, विकास आढाव व इतर उमेदवार आहेत. Rajendra Bhavar, Sudarshan news, Kopargaon.